शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं आमच्या या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत ती म्हणजे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. ही योजना अनुसूचित जमातीचे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी आहे आणि या संदर्भातला जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र सरकारने एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. आपण त्याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, जसं की तुम्ही पाहताय, अनुसूचित जमातीसाठी राबवण्यात येणारा बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आर्थिक निकषांमध्ये सुधारणा व नवीन घटक समाविष्ट करण्याबाबतचा हा जो जी आर आहे तो महाराष्ट्र शासनाने एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने नवीन विहीर खोदणे असेल, जुनी विहीर दुरुस्ती असेल, इनवेल बोरिंग असेल, वीज जोडणी असेल, पंप संच, पी व्ही सी आणि एस डी पी पाईप असेल, शेततळ्यांचे प्लास्टिक अस्तरीकरण असेल, त्यानंतर परसबाग असेल आणि सु सूक्ष्म सिंचन सेट जो असेल म्हणजे ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचनाचा जो काही सेट असेल या बाबतीत अनुदान देण्यात येतं आणि याबाबत आपण थोडीशी माहिती या जी आरच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही पाहता, शासन निर्णयामध्ये आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस पासून अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या अंतर्गत आर्थिक निकषांमध्ये पुढीलप्रमाणे सुधार करण्यास व नवीन योजनेमध्ये घटक समाविष्ट करण्यास शासन मान्यता देत आहे. याच्यामध्ये बाब आहे, अनुक्रमांक आहे आणि अनुदान मर्यादा याच्यामध्ये आहे. तर सुरुवात करूया आपण पहिल्या अनुक्रमांकापासून. नवीन विहीर जी आहे, नवीन सिंचन विहीर, त्यासाठी चार लाख रुपये एवढं अनुदान देण्यात येत आहे. त्यानंतर जुनी विहीर जी आहे त्याच्यासाठी एक लाख रुपये. त्यानंतर शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण असेल त्याच्यासाठी प्रत्यक्ष खर्चावरती नव्वद टक्के एवढं या ठिकाणी अनुदान देण्यात येत आहे. त्यानंतर इनवेल बोरिंगसाठी चाळीस हजार रुपये असेल किंवा मग वीज जोडणीसाठी वीस हजार रुपये असेल किंवा प्रत्यक्ष भरलेला आकार ज्यापैकी कमी असेल ते. त्यानंतर विद्युत पंप सिंच किंवा डिझेल इंजिनसाठी दहा अश्वशक्ती क्षमतेपर्यंत पंप सिंचकरिता प्रचलित आर्थिक मापदंड किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा चाळीस हजार रुपये जे कमी असेल ते हे अनुदान या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यानंतर सोलर पंप साठी अनुदान जे आहे ते नव्वद टक्के अनुदान किंवा पन्नास हजार रुपये याच्यापैकी जे कमी असेल ते अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर एस डी पी पाईप जे आहेत किंवा पी व्ही सी पाईप आहेत तर त्यासाठी साधारण पन्नास हजार रुपये अनुदान किंवा मग शंभर टक्के अनुदान, म्हणजे याच्यासाठी शंभर टक्केचं अनुदान आहे. त्यानंतर तुषार सिंचन जो सेट असेल त्याच्यासाठी तुषार सिंचन सेटसाठी सत्तेचाळीस हजार रुपये एवढं अनुदान या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यानंतर ठिबक सिंचनसाठी नव्वद टक्के अनुदान. त्यानंतर ठिबक सिंचन जो सेट आहे तो सत्त्याण्णव हजार रुपये एवढा त्याचा प्रचलित आर्थिक मानदंड आहे किंवा मापदंड आहे, यासाठी एवढं अनुदान देण्यात येत आहे. त्यानंतर तुषार सिंचन संच पूरक अनुदान जे आहे ते सत्तेचाळीस हजार रुपये एवढ्या याच्यामध्ये त्यांनी हे डिवाइड केलं. त्याच्यामध्ये प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत म्हणजे प्रधानमंत्री कृषी सिंचन जी योजना आहे त्या अंतर्गत हे अनुदान येत आहे. त्यानंतर मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेमधून तीस टक्के झालं, बिरसा मुंडी मुंडा कृषी क्रांती योजनेतून पंधरा टक्के झालं, म्हणजे असं सत्तेचाळीस हजार रुपये असं अनुदान हे याच्यामार्फत देण्यात येणार आहे. किंवा मग ठिबक सिंचन संचपूरक अनुदान जे असेल ते या ठिकाणी सत्त्याण्णव हजार रुपये देण्यात येत आहे. आता या बाबतीत जे काही यंत्रसामग्री जी आहे त्याच्यासाठी पन्नास हजार रुपये अनुदान, बैल चलित किंवा ट्रॅक्टर चलित अवजार याच्यासाठी पन्नास हजार रुपये अनुदान, परसबागेसाठी जे आहे ते पाच हजार रुपये अनुदान आणि विंधन विहीर जे आहे त्याच्यासाठी पन्नास हजार रुपये किंवा प्रत्यक्ष जो काही खर्च येईल तो खर्च जो काही कमी आहे त्या बाबतीत हे अनुदान देण्यात येणार आहे. या बाबतीत काही अटी आणि शर्ती घालण्यात आलेल्या आहेत त्या आपण थोडक्यात पाहूयात. सदर योजनेअंतर्गत यंत्रसामुग्री ही नवीन बाब समाविष्ट करण्यात येत आहे. त्यानंतर नवीन विहिरीबाबत चार लाख रुपये जे अनुदान जे होतं आणि त्याची खोली पूर्वी बारा मीटर असायची तर ती खोलीची अट आता रद्द करण्यात आली आहे. त्यानंतर महाराष्ट्र भूजल अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव कलम तीन अंतर्गत जे काय पेयजल स्रोत आहे उदाहरणार्थ किंवा विहीर असेल तर त्याच्या शेजारी पाचशे मीटरवरती विहीर घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मनाई करण्यात आली आहे. त्यानंतर सदर ही जी योजना आहे ती अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठीच आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नवीन विहीर या घटकाचा लाभ घेतलेला लाभार्थ्यास वीस वर्ष जुनी विहीर दुरुस्ती या या घटकाचा लाभ देण्यात यावा. म्हणजे अगोदर तुम्ही वीस वर्षापूर्वी जर लाभ घेतला असेल तर तुम्हाला हा आता लाभ घेता येईल. त्याच्यानंतर याच्यासाठी जे लागणारे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते लागणारे डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यासाठी पहिलं जे डॉक्युमेंट जे तुम्हाला लागतंय ते म्हणजे शेतकऱ्याकडे जे आहे ते सक्षम अधिकाऱ्याने दिलेलं या ठिकाणी जात प्रमाणपत्र असायला पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्या नावे सातबारा आणि अटाचा उतारा असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड आवश्यक आहे. त्याच्यानंतर यामध्ये बँक खाता आणि सदर बँक खात्याशी आधार संलग्न म्हणजे आधार सीडिंग किंवा आधार कार्ड तुमचं बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर लाभार्थी हा दारिद्र्यरेषेतील असेल तर त्याला प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दीड लाख रुपये जी उत्पन्नाची अट होती ती अट या ठिकाणी रद्द केलेली आहे आणि ती अट रद्द केल्यामुळे ही योजनेची लाभ घेणं हे फार सोपं झालेलं आहे. त्यानंतर लाभार्थी निवडीचे निकष पुढीलप्रमाणे असणार आहे. त्यामध्ये एक दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी, त्याच्यानंतर आदिम जमाती लाभार्थी, त्याच्यानंतर वैयक्तिक हक्क पट्टेदारक अशी लाभार्थ्यांची यापुढे निवड केली जाणार आहे. त्याच्यानंतर निवडीची जी काय कार्यपद्धती आहे ती त्याच्यानुसार तुम्हाला जे आहे ते कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलवरती तुम्हाला या योजनेमध्ये अर्ज करावा लागेल आणि हा अर्ज केल्यानंतरच तुम्हाला ह्या योजनेमध्ये सहभागी होता येईल. तर या ठिकाणी ही हा जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. अधिकची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर या संकेतस्थळावरती जाऊन हा जो काही जी आर आहे हा तुम्ही पाहू शकता आणि या योजनेचा लाभ तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता.
मित्रांनो, या योजनेबद्दलची माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती अजून पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अधिक नवनवीन माहितीसाठी आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.